नमस्कार, मी श्रेया सावंत, Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. देवगडमध्ये आल्यानंतर स्टे कुठे करायचा हा प्रश्न तुम्हाला सर्वांनाच पडतो. तर मी आज आली आहे देवगड एक्सप्लोअर करायला. तर देवगडमधल्या the turtle retreat रिसॉर्टमध्ये आज मी आली आहे आणि ह्या रिसॉर्टचे सर्व डिटेल्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळतील. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आपण टर्टल बीच रिसॉर्टचा जो रेस्टॉरंट एरिया आहे त्यामध्ये आलो आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये आल्यावर पहिल्यांदा आपल्याला मध्ये एक मोठं स्विमिंग पूल बघायला मिळतंय आणि बाजूला हे सगळे रो बंगलो, रो हाऊसेस आहेत. तर आपण एक एक करून आतमध्ये सुद्धा जाऊया आणि थोडं रिसॉर्ट सुद्धा बघूया. चला, तर आता आपण एक स्टे जो आहे रो बंगलो तो बघूया. चला, पूर्ण वुडन स्टे आहे हा. आतमधून दाखवते तुम्हाला. वाव, हे सर्व वुडन कॉटेज आहेत. सगळं वुडनचं आहे. वॉल वुडनचं आहे, फ्लोअर वुडन आहे, रूफ वुडन आहे आणि स्पेशियस रूम आहे. AC rooms आहेत, ड्रेसिंग टेबल दिलंय, वॉर्डरोब दिलंय, वॉशरूम I think इथे या साईडला वॉशरूम आहेत. वॉशरूम दाखवते. सो वॉशरूम सुद्धा स्पेसियस आहेच. TV दिलेला आहे यांनी आणि गॅलरी आहे. सो बेसिकली हे पूर्ण वुडन कॉटेजेस आहेत. जसं आपण नॉर्थला जातो काश्मीरच्या एरियामध्ये, त्यावेळी त्या ठिकाणी जसे वुडन कॉटेजेस आहेत तसेच आहेत. पूर्ण गोलाकार असे सगळे वुडन कॉटेज आणि मध्ये स्विमिंग पूल असा हा एरिया आहे आणि पूर्ण एरिया गार्डन एरियाने डेव्हलप केलेला आहे. त्यामुळे सगळे फ्लॉवर्स आणि खूप सुंदर आहे आणि समोरच याच्या बीच आहे या साईडला.
या स्टेची एक खासियत म्हणजे या स्टेच्या समोरच बीच आहे आणि बीचच्या जवळ या स्टेकडनं कॅम्पिंगसुद्धा अरेंज करून दिलं जातं. तर तुम्हाला Feel the Konkan camping तर आवडतंच, ती प्लेस तर वेगळी होती, पण या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कॅम्पिंग करायला मिळणार आहे. तर आता आपण कॅम्पिंगचा एरिया पाहूया. तर आता रिसॉर्टच्या समोर आपण बीच साईडला जाताना या सुरूच्या बनात याने टेंट अरेंज केले. तर आता आपण टेंट बघूया.
टेंट अजून एक 4-5 दिवसात आपण रेडी करून टाकतो, गाद्या वगैरे टाकून टॉयलेट.
पूर्ण हां, Okay okay. So खूप मोठे टेंट आहेत, साधारण 5 ते 6 लोकांची कॅपॅसिटी आहे आणि या टेंटमध्ये तुम्हाला गाद्या वगैरे टाकून फुल रेडीमध्ये टेंट 5-6 दिवसातच सुरू होतील. म्हणजे अवघ्या कोकणातल्या क्रिसमसला 25 to 31 डिसेंबरलाच तुम्हाला फुल टेंटमध्ये हे सुरू करणार आहेत. ओके, याचे डिटेल्स मी तुम्हाला या पेजवर देते. तर मंडळी, ह्या टर्टल बीच रिसॉर्टचे जे सर्वे सर्व आहेत ते आता आपल्यासोबत आहेत. आपण थोडेसे त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार.
नमस्कार.
पहिला आधी आमच्या सबस्क्रायबरना तुमचा इंट्रो करून द्या.
नमस्कार, माझं नाव राहुल मानगावकर. मी प्रॉपर पुण्याचा आहे. इथे हॉटेल चालू करून साधारण आपल्या 2017ला आपलं पहिलं हॉटेल चालू झालं इथे.
ओके.
आणि टर्टल रिट्रीट चालू करून साधारण एक 5 वर्ष झालेली आहेत आपल्याकडे.
ओके, म्हणजे आणि एक तुमचं हॉटेल आहे, ते कुठे आहे?
अजून एक हॉटेल आहे. ते मिठबाव तांबर्डेक म्हणून गाव आहे, तिथे आहे.
हां,
The monkey retreat नाव आहे त्या रिसॉर्टचं.
ओके, the monkey retreat आणि हे टर्टल रिसॉर्ट हे दोन्ही यांचेच आहेत. तर या रिसॉर्टचं साधारण बुकिंग करायचं असेल तर कशा पद्धतीने करू शकतो?
ह्या रिसॉर्टला बुकिंग करायचं असेल तर आपला मोबाईल नंबरवरती आमच्या तुम्ही डायरेक्ट गुगलवरती जाऊन नंबर घेऊन तुम्ही तिथंही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला.
हो, ओके.
बाकी मेक माय ट्रिप, गो आयबीबो याच्यावरती पण आहे ते हॉटेल्स आपले.
ओके.
ऑनलाईन पण तुम्ही बुक करू शकता, ऑफलाईन पण बुक करू शकता.
ओके. आणि या व्यतिरिक्त काय अरेंज करून देता?
म्हणजे
हे टेंट वगैरे मी आता बघितलं.
टेंट, हां, हे आता आपण टेंट केलेत. साधारण 5 टेंट आपण आत्ता इथे लावतो आहे. एका टेंटमध्ये साधारण 6 ते 7 लोक आरामात झोपू शकतात.
ओके, हां.
आणि त्यांचे टॉयलेट बाथरूम पण आपण इथेच करतो आहे सर्व.
ओके, वा, हां.
आणि इथं एक साधारण म्हणजे कॅम्पिंग शेकोटी वगैरे करून इथे ते बसू शकतील असं.
शकतात.
हो.
ओके, म्हणजे बार्बिक्यू वगैरे ते अरेंज होईल.
बार्बिक्यू पण आपण चालू आहे प्रयत्न. बार्बिक्यू पण इन शॉर्ट थोड्याच दिवसामध्ये आपण चालू करू.
ओके. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे कॅम्पिंग, Feel the Konkan कॅम्पिंगला तर सगळ्याच पेजला लाईक केलं आहे. तर तुम्हाला जर ते लोकेशन, त्या लोकेशनला तुम्ही आलातच आहात, या लोकेशनला जर तुम्हाला यायचं असेल तर ते सुद्धा येऊ शकता. त्याप्रमाणे आपण अरेंज करून देऊ शकतो.
येस.
या व्यतिरिक्त आता आम्ही आता रूम्स बघितले, पूल साईड सुद्धा बघितला. याचे रेट्स कसे असतात साधारण?
आत्ता थोडं 25 ते 31पर्यंत आपले रेट हे 5,000 रुपये ACसाठी असतात.
ओके.
त्याच्यामध्ये पण थोडंफार इकडे तिकडे कमी जास्त करून आपण देऊ शकतो ती रूम.
ओके.
आणि अदरवाईज मग बाकी डेजला आपले 2,500 3,000 असे रेट्स असतात. 2,500 ते 3,000च्या मध्ये असतात.
ओके. तर देवगडमध्ये आल्यानंतर असा स्टे म्हणजे बीच स्टे मिळणं कठीण आहे. सर्वजण तिकडे मालवण, तारकर्ली, देवबागला गर्दी करतात, पण तुम्हाला जर असं शांत ठिकाणी यायचं असेल आणि एवढ्या रिसॉर्टच्या जवळ असा बीच असेल, कॅम्पिंगसुद्धा एन्जॉय करायचं असेल, तर हे जे रिसॉर्ट आहे हे खास तुमच्यासाठीच आहे. तर नक्की या रिसॉर्टला व्हिजिट करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you.
Thank you.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवगडमध्ये आल्यावर आधी खायचं काय, तर या रेस्टॉरंटला आल्यावर आपल्याला काय काय खायला मिळणार, म्हणजे या रिसॉर्टला तर तुम्ही काय काय प्रोव्हाइड करू शकता?
आपल्याकडे सगळं मालवणी फूड सर्व अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये चिकन थाळी, चिकन वडे थाळी, सुरमई थाळी, पापलेट थाळी, ऑल टाईप ऑफ फिश सगळे भेटतात आपल्याकडे.
ओके. हो, ओके. आणि ब्रेकफास्टमध्ये?
ब्रेकफास्ट म्हणजे घावणे, आंबोळी.
ओके, म्हणजे कोकणातलं रिअल आहे ते.
हां, घावणे, आंबोळी, पोहा, उपमा, शिरा, हां, हे सर्व भेट.
ओके. तर जे आपल्याला पाहिजे कोकणात राहून अस्सल मालवणी फिश थाळी आणि अस्सल कोकणी ऑथेंटिक ब्रेकफास्ट, घावणे चटणी किंवा आंबोळी, हे सर्व आपल्याला या स्टेला मिळून जाईल.
तर कोकणामधील हे देवगड आणि देवगडमधलं हे सुंदर असं रिसॉर्ट, या रिसॉर्टला जर तुम्हाला यायचं असेल तर खाली सर्व डिटेल्स मी तुम्हाला दिलेच आहेत. त्याचबरोबर Feel the Konkan टीमने टूर अँड ट्रॅव्हलसुद्धा हल्ली सुरू केलं आहे. तर तुम्हाला कोकणातल्या अशा प्लेसेस पाहायचे असतील, अशा सुंदर सुंदर स्टेनासुद्धा राहायचं असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा या दिलेल्या नंबरवर. आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जरा सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.